हा कलर्स बघा किती रिच आहे आणि त्याच्यावरती जे सिक्वेन्सचं काम केलं ते पण इतकं सुंदर रिच लुक देतोय. मिरर वर्क खूप छान वाटतंय. कपडा खूप स्मूथ आहे. फेस्टिवल साडी आपण म्हणू शकतो, इतकी सुंदर आहे. प्लस ह्याला पदराला सुद्धा किती सुंदर काम केलेलं आहे आणि हात अगदी स्मूथ.
पल्लू आहे, साडी पूर्ण भरलेले आहे, पूर्ण साडी भरलेले आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता सणवार जवळ आले, तर अगदी रक्षाबंधन 2 दिवसावर आहे, गणपती आहे, तर तुम्ही त्यासाठी खूप छान असं कुर्तीज, ड्रेस, साड्या काही शोधत असाल तर ते तुम्हाला आज मी स्वस्तात मस्त दाखवणार आहे. मी आली आहे Parel ला Retail rainbow group या दुकानामध्ये. ह्यांच्याकडे वार्षिक भव्य Sale चालू आहे जो गेली 40 वर्षापासून चालू आहे. तर आपण आता त्या सेलच्या निमित्ताने इथे आलो आहोत. आपण इथे काय रेंज आहे, काय पॅटर्न्स आहेत ते जाणून घेऊया. चला सुरू करूया. तुम्हाला इथे यांचा पत्ता सांगते. मी आता Parel ला उभी आहे. Parel स्टेशनला तुम्ही उतरला तर 5 मिनिटाच्या अंतरावर चालत आला तर मागे हा तुम्हाला Parel चा सिग्नल मिळणार आहे. अगदीच क्रॉस केला तर समोर हे स्वप्नपूर्ती बिल्डिंग आहे, त्याच्याच खाली रेनबो दुकान आहे, आपल्याला तिथे जायचं आहे. तर आपण आता पाहणार आहोत kurtis, dress material, co-ord set, short kurtis असं भरपूर काही व्हरायटीमध्ये आहे. काय डिझाईन्स आहेत, काय पॅटर्न आहेत ते आता बघून घेऊया. तर आपल्यासोबत बोलायला काका आहेत. काका, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती.
नमस्कार.
ओके, आपल्याकडे काय व्हरायटीज आहेत कुर्तीजमध्ये आपण बघून घेऊया.
येस, चालेल.
ओके.
हे कुर्ती आहे सिल्क टाईपमध्ये पूर्ण भरलेली.
ओके, हां, वाव, खूप शायनी कपडा आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
ते त्याच्यानंतर हे एक आहे पूर्ण आता नवीन पद्धतीने वापरले अनारकली घेरमध्ये, हे एक वेगळं आहे.
ओ वाव, खूप छान आहे.
दुसरं येणार तुम्हाला अनारकलीमध्ये कॉटनमध्ये, ते डेली वेअरसाठी आपण वापरले जातात. हे बघा.
वाव, प्रत्येकाची प्रिंट डिझाईन खूप वेगळी आहे आणि खूप छान आहे. ह्या प्रत्येकामध्ये आपल्याला सायझेस मिळणार ना?
हो, प्रत्येक साईज अवेलेबल असणार, 3XL 4XL पर्यंत. त्याच्यानंतर असं कॉटन येणार जी डेली वेअरसाठी, हे सुद्धा खूप छान आहे, ऑशन वेअरमध्ये आहे.
ओके, वाव, ओके, हा सिक्वेन्स बघा किती छान वाटतो याचा. हे सगळं वर्क केलेले आहे, खूप सुंदर पीस आहे. प्रत्येकामध्ये तुम्हाला सायझेस मिळणार आहेत.
त्याच्यानंतर असं एक चिकनकारीमध्ये कुर्ती येते, हे पण खूप छान वापरले जातात, याच्यामध्ये गरमी वगैरे का होत नाही.
कपडा खूप सॉफ्ट आहे, कपडा खूप सॉफ्ट आहे, एकदम छान वाटतं बघायला सुद्धा. आणि यामध्ये कलर सायझेस त्यांनी सांगितले 4XL पर्यंत अवेलेबल आहेत.
त्याच्यानंतर एक कॉटनमध्ये ए लाईनमध्ये कुर्ती येते, हा पण खूप छान आहे.
ओके, हा हा कॉटन आहे ना प्युअर, पण हा श्रिंक वगैरे काय होणार नाही ना?
नाही शिवके वॉश करून शिवले जातात.
ओके, ह्याला पॉकेट वगैरे पण आहे.
त्याच्यानंतर आपणाला दुसरं एक असं डेली वेअरसाठी वापरले जातात, 3 पीस वापरले जातात.
बघा. ओके
याच्यामध्ये ही ओढणी येणार, 3 पीस सेट, हे पॅन्ट आहे आणि याच्यामध्ये पण खूप प्रिंट अवेलेबल आहेत, बऱ्याचशा प्रिंट मिळतील तुम्हाला बघायसाठी.
ओके, 3 पीस सेट आहे. हा पॅन्ट आहे. वाव,
त्याच्यानंतर 3 पीसमध्ये हे एक येणार, हे सिल्कमध्ये येणार.
वाव, हा थोडा पार्टी वेअर टाईप वाटतोय.
हे पार्टी वेअरसाठी 2 in 1 तुम्ही वापरू शकता.
Wow, ओके, organza pattern, organza pattern आहे ही.
हा आपण खूप organza pattern आहे. ह्याला चंदेरी सिल्कमधले जाते.
वाव, किती सुंदर प्रिंट आहे आणि खूप छान वाटतं आणि इव्हन अस्तर वगैरे सुद्धा दिलेलं आहे.
विथ अस्तरच येणार ते.
सो खूप छान क्वालिटी आहे आणि बघू शकता तुम्ही हात सुद्धा पूर्णपणे असे लॉंग स्लीव्ज आहेत. सो तुम्ही आज कुठल्याही फंक्शनला वेअर कराल तर खूप सुंदर दिसेल आणि त्यामध्ये आपल्याला हे थ्री पीस सेटमध्ये मिळणार आहे. सो हे कॉम्बिनेशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता पॅन्ट वगैरे. सो खूप छान आहे. ह्यामध्ये सुद्धा भरपूर असे designs, colours.
याच्यामध्ये भरपूर व्हरायटी डिझाईन्स आहेत. त्याच्यानंतर एक मसलिनमध्ये येणार. ह्याला मसलिन कॉटन म्हणतात. हे पण छान आहे.
Okay okay, three piece set मध्येच आहे हा.
V आकारमध्ये येणार. थ्री पीस सेटच आहे. प्लस हा दुपट्टा फॅन्सी आहे.
आणि ओढणी आहे ना याची? वाव,
याच्यामध्ये पण भरपूर अशा प्रिंट वेगवेगळ्या पद्धतीने अवेलेबल असणार.
ओके, खूप सॉफ्ट मटेरियल आहे आणि तुम्ही बघाल तर गळ्याची डिझाईन खूप छान वाटते, वेगळी आहे काहीतरी. ह्याला बॉर्डर वगैरे खूप छान केलेलं आहे आणि प्लस दुपट्टा वगैरे पण कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलेलं आहे. असे त्यांच्याकडे भरपूर सेट्स अवेलेबल आहेत.
त्याच्यानंतर हे कसं येणार, हे पण ए लाईनमध्ये थ्री पीसमध्येच आहे.
वाव, हा,
प्लाझो येणार, ओढणी येणार, थोडाफार याला पण घेणार.
वाव
हे पण याच्यामध्ये पण बऱ्याचशा प्रिंट येणार.
वाव, किती सुंदर वाटते. सिम्पल सोबर असं काहीतरी तुम्हाला जर वेअर करायचं असेल, रक्षाबंधन आता येतेच आहे, अगदी 2-3 दिवसावरती आहे, त्यामुळे तुम्हाला हे अगदी खूप छान कलेक्शन दाखवत आहेत. थ्री पीस सेटचे आहेत पण तुम्ही अगदी उठून दिसाल असं कलेक्शन आहे, खूप सुंदर वाटतंय आणि ह्यामध्ये बरेच सायझेस आणि कलर अवेलेबल आहेत. तर शॉर्ट कुर्तीचं सुद्धा खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्ही बघू शकता रॅक पूर्ण भरलेला आहे, पण मी तुम्हाला अंदाज यावा की शॉर्ट कुर्तीज कशा आहेत आणि काय पॅटर्नच्या आहेत त्या दाखवते. तर आपण आता एक एक करून बघूया. छान वाटतात ह्या, अगदी जीन्सवर अगदी उठून वाटतील. तुम्ही डेली वेअरसाठी खूप छान म्हणून वापरू शकता.
हे पण आहे, थोडं थोडं लॉंग येणार, पण आहे छान आहे वेगळं.
ओके, हा लेगिन्सवर वगैरे पण खूप छान वाटेल असा पॅटर्न आहे, खूप छान वाटतोय बघा. आणि हेवी कपडा आहे, वी नेक वगैरे आहे, खूप छान वाटतोय. सो ह्यामध्ये आपल्याला कलर वगैरे असतील ना आणि सायझेस काय येतील शॉर्ट?
कलर आहे, डिझाईन्स आहे वेगवेगळ्या. साईज 5XL पर्यंत येणार, M to 5XL.
Okay, 5XL पर्यंत सायझेस आहे त्याच्याकडे.
Yes,
आणि बेस्ट पार्ट आहे की ते ट्रायल रूम वगैरे आहे ना.
ट्राय रूममध्ये ट्राय करून घेऊ शकता. प्लस फिटिंग पण करून मिळेल, थोडं इकडे लूज असेल तर.
ओ, याच प्राइस मध्ये का?
येस.
ओके, म्हणजे बघा तुम्हाला त्याच प्राइस मध्ये अल्टर पण करून मिळते आणि प्लस काही प्रॉब्लेम होणार नाही कारण की ते ट्रायल रूम आहे. सो तुम्ही ते नक्कीच वेअर करून बघू शकता, कम्फर्टेबल आहे.
हे एक डेनिममध्ये पण येते.
त्याचप्रमाणे
हे पण खूप छान आहे.
वाव, वर्क केलेलं आहे इथे बघा, बटन्स आहेत इथे, खाली वर्क केलेलं आहे, खूप सुंदर वाटतात आणि कपडा मटेरियल खूप हेवी आहे, खूप छान क्वालिटी आणि प्रत्येकामध्ये सायझेस तर आहेतच. असेच शॉर्ट कुर्तीज आहेत अजून सुद्धा बघा, आता हे चिकनकारी मध्ये दाखवतात.
हे बघ, आता स्पीड करतो. हे चिकनकारीमध्ये,
वाव, कलर पण फ्रेश आहेत, सगळ्यामध्ये कलर्स मिळतील.
परत हे मसलिनमध्ये आहे.
प्रत्येकाचं कलेक्शन खूप छान आहे, भरपूर रेंज आहे. तुम्ही स्वतः या आणि चॉईस करा. मी सगळं काही तुम्हाला एका व्हिडिओ दाखवत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो. सो शॉर्ट कुर्ती कशा आहे त्याचा तुम्हाला अंदाज यावा यासाठी या दाखवलेल्या आहे. तर आपण आता जीन्सवरचे टॉप बघतो यांच्याकडे, त्यांचं सुद्धा खूप छान कलेक्शन आहे. वाव, स्टार्टिंग प्राइस काय येईल आपल्याला इथे?
600 पासून येणार मॅडम.
ओके, 600 पासून आहेत आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे डिझाईन्स दाखवत आहेत ते. तुम्हाला कुर्तीज व्यतिरिक्त असं काही जीन्सवर वेअर करायचं असतील टॉप्स, ट्युनिक्स, तर ते इथे आहेत छान असे.
फ्रेश आहेत एकदम, काहीतरी वेगळं आहे, छान वाटतायत. ओके, त्याचप्रमाणे तुम्ही बघा भरपूर अशी रेंज आहे इथे. मी सर्व काढत नाही, पण प्रत्येक डिझाईन प्रिंट वेगळे. पण ह्यामध्ये सायझेस काय येतील आपल्याला?
5XL, M to 5XL.
5XL पर्यंत. हे सुद्धा एम पासून 5XL पर्यंत आहे आणि 600 रुपयापासून सुरू आहे. तुम्हाला असं काय वेअर करायचं असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा. ह्यांचा Sale चालू आहे, तोपर्यंत तुम्हाला छान असं खरेदी करता येईल. तर आपण आता 2 पीस सेट पाहतो आहोत. ओके, वाव, पहिलाच किती छान कलर काढलाय त्यांनी बघा. वाव, भरलेला आहे छान. हा तुम्ही मोस्ट ऑफ फंक्शनला पार्टी वेअर आणि आता सणवार आपले येतातच आहेत, तर त्यासाठी खूप छान असं कलेक्शन आहे. ह्याची स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे?
850 पासून येणार.
म्हणजे बजेट फ्रेंडलीच आहे, 850 पासून आहे. हे प्रत्येकामध्ये तुम्हाला साईज आणि कलर्स अवेलेबल असतील. हे पॅटर्न्स दाखवते मी तुम्हाला, हे कुठल्या कुठल्या पॅटर्नमध्ये येणार आहेत करून. वाव, कपडा क्वालिटी पण खूप छान आहे. हा मस्त आहे, अगदी सिम्पल सोबर पण कलर मस्त वाटतं याच्यावरती. जे थ्रेड वर्क केलेलं आहे. वाव, पॉकेट्सला पण छान आहे, मस्त पीस काढलाय त्यांनी. तुम्हाला असं काय आवडायचं बघा, पॉकेट्स आहेत दोन्ही साईडला आहेत. ए लाईन पॅटर्न मध्ये आहे हा ऍक्च्युली. मस्त कलेक्शन वाटतंय हे. याचं कॉट सेट आहे का हा लॉंग वाला?
येस, कॉट सेटमध्ये.
वाव, हा काहीतरी नवीन आलाय. वाव, मिरर वर्क खूप छान वाटतंय. कपडा खूप स्मूथ आहे. हातमध्ये हात आहेत वाटतं याला.
हो, स्लीव देणार, ते लावून पण मिळतील.
ओके, बघा स्लीव्ह आहेत, इथे लावून मिळतील.
हो.
वाव, तुम्हाला इथल्या इथे सर्व काम मिळणार आहे करून.
एक सिल्कमध्ये येणार.
हे अगदी तुम्ही गणपतीला वगैरे पण छान म्हणून वापरू शकता. खूप सुंदर वाटतंय. थोडा तुमचा लुक हेवी होईल असं काहीतरी कलेक्शन आहे हे. खूप मस्त मस्त कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. ऍक्च्युली दुकान पूर्ण भरलेलं आहे, Sale चालू आहे, गर्दी असते, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या आणि असं खूप छान छान कलेक्शन खरेदी करा.
हे प्युअर जयपूर कॉटनमध्ये आणि ए लाईन घेर आहे पुरा.
ओके, काहीतरी छान.
छान पॅटर्न आहे.
वाव, खूप मस्त, अगदी बारीक बारीक वर्क केलेलं पण किती सुंदर दिसतंय. मस्त. ह्याच्यामध्ये सायझेस असतात?
येस,
वाव, ह्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आहे. आणि हा बघा विथ पॅन्ट मिळणार आहे तुम्हाला आणि पॅन्टला सुद्धा खूप छान अशी लेस आहे. खूप मस्त कलेक्शन आहे, प्लस कम्फर्टेबल आहे बघा. मस्त आवडलं मला, हा पण छान वाटतोय. असं खूप सुंदर कलेक्शन इथे अवेलेबल आहे. आपण Dress material पाहतोय आता यांच्याकडे. ड्रेस मटेरियलचं पण खूप छान कलेक्शन आहे, कॉटन पासून अगदी फॅन्सी पर्यंत. स्टार्टिंग काय आपल्याकडे?
500 रुपयापर्यंत.
ओ, 500 पासून. वाव, हा खूप सुंदर पीस आहे. त्याला लेसचं काम बघा किती छान केलेलं आहे, मस्त सॉफ्ट आहे, प्लस दुपट्टा वगैरे येणार आहे.
कॉटन
500 पासून सुरू आहे आपल्याकडे. त्याचमध्ये असं खूप वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. हा बांधणी पॅटर्न आहे ना. वाव, छान आहे बघा. दुपट्टा वगैरे पण आहे, असं दुपट्टा येणार आहे ह्याला. हा 2.5 मीटर असेल ना दुपट्टा?
2.5 मीटर.
ओके, सो हे मी एक एक पॅटर्न दाखवते. प्रत्येकामध्ये कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. प्रत्येकाचे पॅटर्न्स भरपूर आहेत, सगळे काही आपण ओपन नाही करत आहोत, पण तुम्हाला अंदाज यावा की कसे आहेत.
फेस्टिवल्स.
वाव,
दुपट्टा खोला.
ह्याचा दुपट्टा अगदी बनारसी दुपट्टा वाटतोय बघा तुम्ही, इतका सुंदर आहे. कधी कधी आपण खास दुपट्ट्यासाठी सुद्धा ड्रेस घेतो, असे दुपट्टे आहेत. म्हणजे हा मटेरियल जर तुम्हाला आवडला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील. स्पेशली मला दुपट्टा खूप आवडलाय, सुंदर. आता फॅन्सी थोडे दाखवत आहेत ते, एकदम भरलेले बोलतो ना आपण. वाव. हा कलर्स बघा किती रिच आहे आणि त्याच्यावरती जे सिक्वेन्सचं काम केलं ते पण इतकं सुंदर रिच लुक देतोय. आणि दुपट्टा अप्रतिम आहे हे बघा, तुमचा अगदी लुक सुद्धा दुपट्ट्याने चेंज होऊ शकतो. आणि सॉफ्ट मटेरियल आहे, तुम्हाला असं बघून वाटत असेल व्हिडिओमध्ये की रफ आहे, पण तसं नाही, सॉफ्ट मटेरियल आहे. आणि हे आता रक्षाबंधनसाठी वगैरे खूप छान ऑप्शन आहे, कारण की काय होतं, साईजेस माहिती नसतील भावांना बहिणींचे, काही इश्यू असतील तर तुम्ही हा देऊ शकता, ते त्यांच्या आवडीप्रमाणे शिवू शकतात असे पीस आहे ते. हा अगदी अप्रतिम आहे, भरलेला आहे पूर्णपणे, खूप सुंदर वाटतोय. आणि कॉम्बिनेशन बघा तुम्ही, इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे याचं. वाव, सणावारासाठी अगदी उत्तम असं कलेक्शन यांच्याकडे आता अवेलेबल आहे सेलमध्ये. सेलचा फायदा घ्या तुम्ही, ह्यांचा वार्षिक Sale आहे तर तुम्ही नक्कीच ह्याचा फायदा घेतला पाहिजे, असे Sale सारखे येत नाहीत त्यामुळे. वाव, हे बघा कॉम्बिनेशन बघा तुम्ही, थांबा मी तुम्हाला दाखवते बाहेर काढून. हे बघा, तो सुंदर कॉम्बिनेशन आहे हे, नक्कीच मिस नाही केलं पाहिजे, खूप छान आहे. असंच भरपूर हे पॅटर्न्स दाखवले, भरपूर पॅटर्न मध्ये तुम्ही बघू शकता. अगदी त्यांनी डिस्प्लेला सुद्धा एकदम सुंदर लावलेले आहेत. 500 पासून सुरू आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता, कलर तुम्हाला सगळे अवेलेबल होतील. तर लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण की तुम्ही बघू शकता माझ्या मागे गर्दी झालेली आहे. हा दुपारचा वेळचा शूट करते मी, पण सेलमुळे इथे खूप अशी छान गर्दी झाली, त्यामुळे तुम्ही पण लवकरात लवकर खरेदीला या. तर आपण आता ड्रेस, कुर्तीज ह्याचं सर्व कलेक्शन पाहिलं. आपण आता यांच्या दुसऱ्या सेक्शनमध्ये येतो. इथे फक्त साड्या आहेत, भरपूर रेंजच्या साड्या आहेत, भरपूर पॅटर्न्स आहेत. आपण काय आहे ते एक एक करून बघूया, चला सुरू करूया. आता आपण साड्यांच्या सेक्शनमध्ये आलो आहोत. आपल्यासोबत बोलायला काका आहेत. नमस्कार काका, काय दाखवता येते आपल्याला सेलमध्ये?
नमस्कार. हे आपल्याला पहिले प्रथम कॉटन दाखवते.
ओके चालेल. कॉटनची अजिबात वाटत नाहीये, खूप सुंदर बुट्टी वगैरे आहे.
कॉटनचे.
हा सर्वांमध्ये वाव, ही कॉटन आहे, छान सुंदर मुनिया बॉर्डर आहे ह्याला, तुम्ही बघू शकता.
हा कॉटन आहे. मुंड्या बॉर्डर आहे, याला मुंड्या बॉर्डर
हो सुंदर. ह्यामध्ये आपल्याला कलर्स वगैरे येतील ना?
आहे. कलर सर्व अलग अलग कलर येणार.
ओके, तुम्ही सतत सिम्पल कॉटन पाहिल्याच असतील, पण हे बघा मुनिया बॉर्डर मध्ये वगैरे छान कॉटनच्या प्रिंटेड साड्या आहेत. ओके, त्याचप्रमाणे आपण दुसरी कॉटनची बघून घेऊया. ही खूप ट्रेंडिंग आहे, खूप व्हायरल म्हणू शकतो आपण.
हे कॉटन इंडिगो आहे.
हा इंडिगो साडी, राईट. ही श्रिंक वगैरे होत नाही ना काका?
नाही नाही, हे पल्लू आहे.
वाव सुंदर. तुम्ही बघितलं असेल इंडिगो पॅटर्न खूप ट्रेंड मध्ये असतात.
त्याच्यामध्ये अलग अलग कलर येणार वेगवेगळे.
ओके, ह्याच्यामध्ये कलर्स पण असतात का?
हा कलर पण येणार वेगवेगळे.
ओके, ह्याच्यामध्ये प्रिंट कलर तुम्हाला सर्व काय मिळणार आहे.
प्रिंट कलर सर्व अलग अलग येणार वेगवेगळे.
ओके, आपण प्रत्येकामध्ये एक पॅटर्न बघतोय, पण तुम्ही इथे आलात तर तुम्ही हव्या त्या पॅटर्न मध्ये घेऊ शकता.
हे कॉटन इंडिगो आहे.
तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला या या पॅटर्नची हवी आहे, तुम्हाला त्यामध्ये कलर्स आणि प्रिंट काढून मिळतील. मला ही साडी खूप आवडली, तुम्ही बघू शकता. कॉटन, South cotton, वाव, इतकी सुंदर बुट्टी आहे नाजूक फुलांची आणि एवढी सुंदर बॉर्डर आहे छोटी ज्यांना.
हे साऊथ कॉटन आहे. हे साऊथ कॉटन. नाजूक बुट्टी, बारीक बुट्टी आहे. त्याच्यामध्ये सर्व कलर, वेगवेगळे कलर येणार याच्यामध्ये.
हा, तुम्ही कलर बघू शकता बघा मागे ना त्यांच्या एकदम प्लेन कलर आहेत.
हे सर्व कलर आहे, हे सर्व कलर आहे.
हवे ते कलर तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर कलेक्शन आहे हे आणि मला वाटतं ज्यांना छोटा बॉर्डर वगैरे आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे हे. साड्या एकदम मस्त दिसत आहेत अगदी. आणि ह्या तुम्हाला सर्व Sale मिळणार आहेत. ह्यांच्यावरती Sale चालू आहे एवढ्या सुंदर पॅटर्न मध्ये. तर तुम्हाला अजून काय पाहिजे? तुम्ही लवकरात लवकर खरेदीला या. सणावारासाठी मस्त कलेक्शन आहे. ही कोणती पॅटर्न आहे?
हे कोरा सिल्क आहे.
कोरा सिल्क.
हा.
हे टिश्यू पॅटर्न मध्ये येतं का असं काय?
हा, टिश्यू पॅटर्न.
टिश्यू पॅटर्न आहे, पण पूर्ण भरलेली साडी आहे.
हा पूर्ण भरलेलं आहे.
वाव, मला बघूनच वाटेल अगदी फेस्टिवल साडी आपण म्हणू शकतो.
हे पल्लू आहे,
इतकी सुंदर आहे. प्लस ह्याला पदराला सुद्धा मस्त वाटते अगदी.
पल्लू आहे आणि साडी पूर्ण भरलेली आहे.
तुम्ही ब्लाऊज पीस आहे का?
इकडे ब्लाऊज पीस आहे आतमध्ये. हे डिझाईनचा बुट्टीचा ब्लाऊज पीस आहे.
ओ, हे बघा, ब्लाऊज पीस आहे आणि सॉफ्ट मटेरियल आहे पूर्णपणे,
आणि साडी सॉफ्ट आहे.
एकदम सॉफ्ट. याच पॅटर्न मध्ये तुम्हाला कलर्स वगैरे मिळणार आहे.
कलर वेगवेगळे कलर मिळणार.
टिश्यू सिल्क बोलू शकतो ना आपण?
अतिशय होईल.
तुम्ही जर येणार असाल घ्यायला तर टिश्यू सिल्क सांगा, त्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि प्रिंट मिळतील. पैठणी म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा विषय आपल्या.
हे सेमी पॅटर्न आहे.
वाव, एकदम सुंदर कलर आहे हा, एकदम सुंदर कलर काढलाय.
हे पल्लू आहे, पूर्ण बुट्टी येणार.
वाव, हे तुम्ही अगदी सेलिब्रिटीजला नेसलेल्या पाहिल्या असतील अशा साड्या, खूप छान वाटतात.
हे ब्लाऊज पीस आहे.
वाव, खूप सुंदर साडी आहे ही. बघा, छान नाजूक काम केलेलं आहे त्याच्यावरती.
याला या पॅटर्नमध्ये अलग अलग कलर, वेगवेगळे कलर मिळणार यामध्ये.
ओके, सो प्रत्येकामध्ये कलर मिळणारच आहेत तुम्हाला. तुम्ही पॅटर्न बघून घ्या. ही आता आपण पैठणी पाहिली, सेमी पैठणी आहे ना ही?
सेमी पॅटर्न आहे.
ओके, त्याचप्रमाणे हेवी रेंजच्या सुद्धा पैठण्या आहेत त्यांच्याकडे, पण सेमी रेंजमध्ये पण खूप सुंदर पैठण्या दिसत आहेत. आणि यांच्यावर पण आपल्याला Sale मिळणार आहे ना? यांच्यावर सुद्धा Sale आहे ना?
हे सर्व Sale आहे. हे सर्व Sale मध्ये आहे.
पैठणीमध्ये Sale मिळतोय तुम्हाला. कोणती पॅटर्न बोललात तुम्ही?
हे काता वर्क आहे,
वाव, किती सुंदर साडी दिसते ही. काहीतरी वेगळं एकदम एलिगंट लुक येईल असा.
पूर्ण भरलेलं आहे वर्क आहे,
हे पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे का?
ऑल ओव्हर भरलेले आहे. हे पल्लू आहे.
ओके, वाव, ओके, खूप छान आहे. तुम्ही पॅटर्न बघून घ्या, खूप सुंदर दिसते. तुम्हाला नक्कीच आवडेल असं पॅटर्न आहे.
हे वेगळे कलर येणार.
ओके, थ्रेडिंगचा कलर बोलताय की हे साडीचाच कलर?
हे साडीचा कलर अलग अलग येणार,
ओके, साडीमध्ये सुद्धा तुम्हाला हवे तसे कलर्स मिळणार आहेत.
कलर मिळणार. एक वेगळ्या पॅटर्न आहे, फॅन्सी टाईप
बघूनच खूप छान वाटते हा.
असं आहे.
वाव, काय पॅटर्न आहे ही? म्हणजे काय?
हे ऑर्गंजा सिल्क आहे.
Organza silk.
हा,
वाव, किती सुंदर काम केलेलं आहे आणि हात अगदी स्मूथ, खूप छान.
पूर्ण साडी भरलेले आहे. हे पल्लू आहे,
बॉर्डर कॉम्बिनेशन बघा ना तुम्ही, काय उठून दिसतंय. एकदम सुंदर A1 क्वालिटीचा आहे. आणि याला इवन पल्लूला सुद्धा तुम्ही बघू शकता, छान असं गोंड्यांचं पण काम केलेलं आहे.
हे पल्लू आहे भरलेले, त्याला गुंडे आहे. ते ब्लाऊज पीस आहे, प्लेन बॉर्डर.
ओके, ब्लाऊज पीस पण कसलं सुंदर आहे बघा, म्हणजे सुंदर वाटतं अगदी.
हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे.
बघा, कॉम्बिनेशन मला खूप आवडलंय. यामध्ये आपल्याला कॉम्बिनेशन मिळतील ना साड्यांचे?
हाँ, अलग अलग है ना. हे पैटर्न आहे. हे पल्लू आणि हे ब्लाउज पीस वर्क वाला आहे.
हा हा वाव, कसला भारी ब्लाऊज पीस आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
डिझायनरचा ब्लाउज पीस आहे.
आणि इथे ब्लाऊज पीस पण असा छान मिळतोय.
या बी वर्क ब्लाउज पीस आहे.
कॉम्बिनेशन पण खूप सुंदर केलेलं आहे, याच्यावरती वर्क पण भरपूर केलेलं आहे. सो तुम्हाला असं हेवी लुक करायचा असेल तर तुम्ही नक्कीच ही पैठणी सिलेक्ट करू शकता, कारण की याच्यावरती ब्लाऊज असा हेवी येतोय आणि ते पण पैठण्यांमध्ये. सो मस्त अगदी. तर साड्यांमध्ये मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवलंच, तर पण त्याचप्रमाणे यांच्याकडे भरपूर असं वेगवेगळं साध्यापासून कॉटन, शालू, पैठणी, तुम्हाला जी पाहिजे ती रेंज आणि पाहिजे ती क्वालिटी मिळणार आहे, पॅटर्न मिळणार आहे. तुम्ही बघू शकता की कितकं मोठं दुकान आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक साडी किंवा प्रत्येक मला दाखवता येत नाहीये, पण तुम्ही स्वतः इथे व्हिजिट करा. खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्ही दुकानात गर्दीसुद्धा पाहू शकता. दोन्ही साईडला तशीच गर्दी आहे, कारण की यांचा भव्य Sale चालू आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही संधी चुकवू नका आणि लवकरात लवकर खरेदीला या. तर आपण पाहिलं की इथे साडी आणि कुर्तीचं खूप छान कलेक्शन आहे. त्याचप्रमाणे इथे मेन्सवेअरचं पण खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्ही इथे बघू शकता की शर्ट पीस आहेत. त्याच शर्ट पीसमध्ये सुद्धा तुम्ही बघा खूप वाईल्ड असा रेंज आहे. अगदी मीटरमध्ये कट केलेला आहे किंवा तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे सुद्धा कटिंग करून घेऊ शकता. असं भरपूर कलेक्शन आहे. त्याचप्रमाणे त्या साईडला पॅन्ट पीसचं सुद्धा खूप छान असं कलेक्शन आहे. चला दाखव. तर शर्ट पीसप्रमाणेच इथे पॅन्ट पीसचं सुद्धा तुम्ही बघू शकता. सेम वाईल्ड कलेक्शनच आहे. तुम्हाला कटिंगमध्ये सुद्धा मिळू शकतं आणि कट केलेले सुद्धा आहेत. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे घेऊ शकता, ॲज अ मीटर वाईज किंवा कट केलेले. खूप छान असं इथे सुद्धा कलेक्शन. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता की इथे ट्राउझर, टी शर्ट्स आणि टी शर्टचं सुद्धा खूप छान असं कलेक्शन आहे. त्याचप्रमाणे जीन्स आहेत, हवे त्या सायझेसमध्ये तुम्हाला आणि हवे त्या कलरमध्ये अवेलेबल होणार आहेत. अगदीच बाजूला तुम्ही पाहाल तर तिकडे सदरा वगैरे सुद्धा आहे. तुम्हाला कुठलं काही फंक्शन असेल तर त्यासाठी हव्या त्या कलरमध्ये आणि हव्या त्या सायझेसमध्ये सदरे सुद्धा अवेलेबल आहेत. ट्राउझर सर्व काही एकाच ठिकाणी, पुरुषांचं सर्व खरेदी तुम्ही एकाच ठिकाणी करू शकता. खूप छान व्हरायटी आणि वाईड रेंज आहे. तर हे सर्व कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.